नमस्कार, आपण पाहत आहात युवक आधार न्यूज 24. पनवेल तालुक्यातील उसारली गावच्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात. पनवेल तालुक्यातील उसर्ली खुर्द गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. गावातील पंचवटी रिव्हर साईड गृहनिर्माण संकुलाच्या बाजूला उसारली व येथील आजूबाजूच्या गावाचा केरकचरा येथेच टाकल्याने ही जागा डम्पिंग ग्राउंड झाली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. शासनाच्या नियमांना तिलांजली देऊन बेकायदेशीररित्या या ठिकाणाला डम्पिंग ग्राउंडचे स्वरूप देण्यात आले आहे. प्रदूषण महामंडळ, तहसीलदार, ग्रामपंचायत यांना वारंवार निवेदन, तक्रार देऊनही त्यांच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही. त्यामुळे येथील नागरिकांना नाहक दुर्गंधीचा त्रास सहन करावा लागत आहे आणि या सर्व प्रकारामुळे नागरिकात संतापाची लाट उसळली आहे.
दैनिक युवक आधारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी आता उसर्ली ग्रामपंचायतीमध्ये पंचवटी सोसायटी तिथे आहे. पंचवटी सोसायटीला होणारा त्रास जवळजवळ मला वाटतंय 6 वर्ष, 6 वर्ष त्रास हा डम्पिंग ग्राउंडचा होत आहे आणि त्या दुर्गंधीमुळे होणारा त्रास लहान मुलांना तर वयस्कर माणसांना जो नेहमी त्रास होता आणि त्याच्यापासून नेहमी आजारी पडतात. आजारी पडल्यामुळे वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रारी करतात, प्रशासनाकडे तक्रारी करतात, पण याच्याकडे कोणी लक्ष देत नाही. साहेब, हा किती वर्षापासून त्रास सहन करताय तुम्ही?
जवळजवळ 6 वर्षापासून आपण त्रास सहन करतोय. 2018 पासून आम्ही पत्रव्यवहार करतोय. सर्व म्हणजे आमच्या माहितीप्रमाणे आम्ही सर्व प्रशासनाला पत्रव्यवहार केलेला आहे. सर्व प्रशासनाला पत्रव्यवहार करून देखील आज तागायत कोणीही त्याच्यावरती प्रशासनाने काही कारवाई केलेली नाही आणि डम्पिंग ग्राउंड वाढतच चाललंय. अक्षरशः 5 नंबर आमची बिल्डिंग आहे. 5 नंबरच्या बिल्डिंगला जवळपास एक 50 ते 100 फुटापर्यंत तो कचरा आहे. 100 फुटापर्यंत कचरा आहे. आमची लहान मुलं संध्याकाळी खाली खेळायला येऊ शकत नाही, वयोवृद्ध माणसं खाली बसू शकत नाही, म्हणजे सुखाचा श्वास सुद्धा घेऊ शकत नाही, अशी आमची आज परिस्थिती आहे. इथे सोसायटीमध्ये राहताना आम्हाला जीवन मुश्किल झालंय, जगणं मुश्किल झालंय. आम्ही कोणत्या परिस्थितीत राहतो हे तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही साहेब. आता त्याच्यावरती आम्ही ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केले. ग्रामपंचायतचं हे काम होतं. आम्ही डेरे साहेबांना भेटलो, इथे ग्रामसेवक आहेत, डेरे साहेबांना भेटलो. डेरे साहेबांनी आम्हाला पहिल्या वेळेस पत्रव्यवहार केल्याच्या नंतर आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला पर्यायी मार्ग द्या. आता डेरे साहेबांचं हे प्रश्न किंवा हे उत्तर आम्ही ऐकून आम्ही चाट झालो, कारण ते आमचे ग्रामसेवक आहेत. ग्रामसेवकाचं काम एवढंच असतं की गावाची सेवा करायची, गावाला कचरा मुक्ती कशी करायची, गावाला प्रदूषण मुक्त कसं करायचं, हे त्यांचं काम आहे. परंतु अद्यापपर्यंत त्यांनी कोणतीही ठोस भूमिका न घेता त्यांनी असंच कचरा व्यवहार तिथे चालू आहे. आता त्याच्यावरती आम्ही एक पंचवटी सोसायटीमधून सर्व रहिवासी सभासद वर्गाने आम्ही एक ठराव केला आहे की 8 तारखेला, येत्या 8 तारखेला, 8 ऑक्टोबरला, 8 ऑक्टोबरला आम्ही एक शिथिल मोर्चा काढणार आहोत. त्यांच्या निषेधार्थ, ग्रामपंचायतच्या निषेधार्थ शिथिल मोर्चा काढणार आहोत. आणि त्याच्यातूनही जर निष्पन्न काही निघालं नाही तर आम्ही त्याच्या पुढे जाऊन आम्ही तीव्र मोर्चा काढू आणि आंदोलन करू. कदाचित आम्ही आमरण उपोषण सुद्धा करू. तिथपर्यंत आम्ही पोहोचू. कारण शेवटी काय बघा, आम्हाला असं ह्या घाणीच्या किंवा ह्या दुर्गंधीच्या वासाने मरण्यापेक्षा आम्ही तिथे मेलेलं आम्हाला परवडेल.
खरोखरच या आता जाधव सरांनी जे त्यांच्या जे होणाऱ्या त्रासाबद्दल सांगितलंय, याच्याकडं ना प्रशासन लक्ष देत ना ग्रामपंचायत लक्ष देत, असं म्हणावं लागेल की याच्याकडे न त्रास आहे म्हणजे पण सोसायटीकडं अक्षरशः दुर्लक्ष आहे यांचं. तर काय करावं, याच्यावर ठोस निर्णय घ्यावा. साहेब, जर जर हे आंदोलन तुम्ही छेडताय, आंदोलन छेडायला जर तुम्ही बोलले तर आता आम्ही इथं जर राहण्यापेक्षा तिथं मेलेलं बरं, तर याच्याकडे तुम्हाला वाटतं लक्ष देतील का?
लक्ष द्यावंच लागेल त्यांना, कारण शेवटी आमच्या संस्थेचा सगळ्या जनतेचा प्रश्न आहे तो. जनता त्यांना हवी असेल तर त्यांना हे करावंच लागेल, ऐकावंच लागेल. प्रशासन शेवटी कुठे आहे, कोणाच्या याच्यावर चालतं? आधारावरती, आमच्याच आधारावरती चालतं ना प्रशासन. मग आम्ही जे बोलू त्यांना करणं भागच आहे. आणि आम्ही जे करतोय ते कुठचं अनलिगल गोष्टी नाही करत आहोत, हे सगळं लिगल आहे. कचऱ्याचा त्रास होतो हे त्यांना देखील कळतंय, हे चुकीचं आहे हे त्यांना देखील कळतंय, लेकिन हे काय माहिती आहे, जाणून बुजून सगळं दुर्लक्ष चाललंय. आज इथे एका गावचा कचरा पडत नाहीये साहेब, कारण हा कचरा पडतोय तो पूर्ण 4 गावचा कचरा पडतोय. पेठगावचा पडतोय, कोळखेचा पडतोय, शिवकरचा कचरा पडतोय. आजही आम्ही सकाळी आम्हाला त्यांनी सांगितलं की नाही 2-3 गाड्या बंद केल्यात, पण आजही आम्ही सकाळी फोटो व्यवहार केले, फोटो काढले त्या गाड्यांचे आणि पाठवले. कारण आजही त्यांच्या गाड्या सगळ्यांच्या सगळ्या गावाच्या गाड्या इथे येऊन 4 गावाच्या गाड्या येऊन टाकतात कचरा. आणि कचऱ्यांचा एकच कचरा नाही, पूर्ण वेगवेगळ्या पद्धतीचा कचरा, हॉस्पिटलचा कचरा सुद्धा इथे पडला जातोय. आणि त्याच्यातून एवढा त्रास होतोय आम्हाला की इथे आम्ही बसू शकत नाही, की आम्ही सुखाचा घास घरी खाऊ शकत नाही. खिडक्या दरवाजे बंद करून आम्हाला आतमध्ये घरी राहावं लागतं.
एका ग्रामपंचायतीचा हा कचरा नसून इथे 3 ग्रामपंचायतीचा कचरा पडतो. शिवकर ग्रामपंचायत, उसर्ली ग्रामपंचायत आणि कोलके ग्रामपंचायत, म्हणजे अक्षरशः इथे डम्पिंग ग्राउंड केलेलं आहे असं म्हणावं लागेल.
हो, डम्पिंग ग्राउंड.
तर महिला कोण पुढे येतील का? ताई, तुमचं काय म्हणणं आहे या डम्पिंग ग्राउंड बद्दल? ज्या 3 ग्रामपंचायतचा इथे कचरा पडतोय आणि या दुर्गंधीमुळे तुमच्या होणाऱ्या महिलांना त्रास, लहान मुलांना त्रास आणि अक्षरशः तुम्ही लोक या वैतागून गेलेले आहेत, तर तुम्ही या प्रशासनाला काय सांगू शकताय?
प्रशासनाने याबद्दल दखल घेतली पाहिजे, कारण कचरा एक बिल्डिंग नाही, 5 बिल्डिंग आहेत आमच्या. 5 बिल्डिंगची लोकसंख्या बघा तुम्ही, लहान मुलं किती आहेत बघा. आता तुमच्या अवतीभोवती पण भरपूर मुलं आहेत, स्त्रिया आहेत, आणि मग सगळ्यांनाच कोणाला दम्याचा आहे त्रास, कोणाला कॅन्सरचा आहे, कोणाला आणखी वेगवेगळे आजार आहेत. मग त्या आजारातनं मुक्ती कशी होणार? आणि ग्रामपंचायतीचं कार्यच आहे ना कचरामुक्ती. कचरामुक्ती आपण पंतप्रधानांपासून आपण ऐकत आलोय, ठिकठिकाणी कचरामुक्ती आहेच. मग हा जो आजूबाजूचा कचरा आहे तो आपल्याकडूनच का जातो, आपल्या इथेच का टाकला जातो? म्हणजे जाणून बुजून केल्यासारखं झालं की नाही? त्यावर काहीतरी विचार केला पाहिजे. असंही नाही, आमची सोसायटी कर पण भरते, मग कर भरल्याच्या बदल्यात ग्रामपंचायतीने ह्या सोयी केल्या
ताई, आतापर्यंत तुम्ही किती वेळा ग्रामपंचायतीपर्यंत मोर्चा नेलेला आहे?
हा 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 मेलेले
मेलेले कुत्रे म्हणजे मेलेले जनावर सुद्धा टाकतात, त्याच्यामुळे हा भटके कुत्रे. ना आतापर्यंत तुम्ही ग्रामपंचायत किती वेळा मोर्चा नेला महिलांनी?
2-3 वेळा झालं आम्ही.
तरी पण सरपंचांनी याच्यावर काही लक्ष दिलं नाही.
कोणी तसे दखल घेतलेली नाही आतापर्यंत. लेखी पत्रव्यवहार पण आमच्या ह्यांनी सरांनी केलेला आहे, पण त्याला कोणी उलट आणखी कचरा टाकला जातो आणि या बाजूनेच नेला जातो परत दुर्गंधी कचरा. आणि इतका धूर कचरा पेटवला गेल्यानंतर इतका धूर होतो की आम्हाला रात्री गेटवर आतमध्ये येणं मुश्किल होतं. घरात गेल्यावर तर विचारूच नका, खिडक्या दरवाजे पूर्ण बंद करावे लागतात. कोणताही वेळ असू दे, एकदा संध्याकाळ झाली 6 वाजले की धुराचा त्रास सुरू झाला. तो सकाळी 6 वाजता बाहेर पडताना पण धूर असतो भरपूर, खूप धूर असतो.
6ला गाडी चालू होतं. ते सकाळी 6ला गाडी चालू होतं. मी पहिल्या 5 नंबर बिल्डिंगमध्येच राहते. संध्याकाळी 9 तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत मी स्वतः गाडी बघितलेली आहे. आणि मी किरण ग्रामपंचायतीमध्ये किरण आहे, त्याला मी भेटून आली. पहिल्या मला त्रास होतोय, म्हणजे मलेरिया झालाय मला, मी आताच औषध आणले, मला उलटी सुद्धा झाली, तुम्ही काहीतरी करा. तो पहिला सगळा कचरा उचला, पण त्यांनी ऐकलं नाही. तो मला कागद दिला, कोरा कागद दिला आणि घेऊन जावा बोला, याच्यात तुम्ही भरून आणा. मी काय भरणार तिथे? मी सोसायटीला सांगितलं की बाबा असं असं आहे, तुम्ही काहीतरी मार्ग काढायचा. आणि मी खूप आजारी पडली होती मध्ये.
आता आपण पाहत आहेत त्या महिलांचा त्रास पंचवटी महिला सोसायटीमधल्या महिलांनी जाणून घेतलेला आपण इथे, तर त्यांना जो होतोय त्रास त्यांनी ग्रामपंचायतीला जाणून दिलंय का तुम्ही याच्याकडे काहीतरी ठोस उपाय करून हा कचरा कुठेतरी.